नमस्कार. तर काय करायला लागली आज जेवायला?
जेवायला सुट्टी आहे आज.
म्हणजे हॉटेलला जायचं बेत आहे वाटतं.
हॉटेलला काय दररोज तुमची ठेव ठेवली काय? होय हा तिथं दररोज मी जाते उन्हातान्हाचं कामाला, आणि हॉटेलला जा तिथं चारशे पाचशे रुपये घालवून पाचशेत पण भागतंय का नाही काय माहिती.
नाही म्हणलं ग, आता तू म्हणली स्वयंपाक करणार नाही मग माझ्या पुरतं बस झालं की, माझ्या पुरतं बस.
हम्म आता घरच्या घरीच करायचं या.
पण काय करणार आहे काय माहिती लागली.
मी करणार आहे आज तांदूळ आणि ह्याच्यात दोन टाळी टाकली ते मी मुगाची डाळ टाकली या आणि मसुरीची डाळ टाकली अर्धी वाटी, ती दोन्ही दो तिन्ही डाळी मिक्स करून घेतले ते, आणि पाऊण वाटी घेतली डाळीची आणि दोन वाट्या तांदूळ घेतले ते.
हा
मी दुपारी भिजायला घातलं होतं, आता बारीक करून घेतले. तर आपल्याला बनवायचे मिक्स डाळीचं आप्पं बनवायचे ते.
हा
तर आप्पं बनवायसाठी तिथं कांदा बारीक करून घेतलाय, तिथं टोमॅटो घेतलाय आणि ते चटणी करायला मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलं.
कोथिंबीर, खोबरं,
चटणी करण्यासाठी ठेवायचं बाजूला.
हा
पहिले तर यात कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे ना, ते सगळं टाकून घेते ह्याच्यात.
कोथिंबीर,
कोथिंबीर पण टाकायची की,
हा असं मिक्स करून घ्यायचं त्याला. आता ह्यात कोथिंबीर टाकून घ्यायची
तर इथे कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यात आता.
आणि ते हलवून घ्यायचं.
आणि आपल्याला ह्याच्यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे.
हां
तर त्याला तेवढं बारीक करून घ्यायची खोबरं ही.
हां
तर ते तेल कडकडलंय चांगलं, त्यांना मकाच टाकली बघा ह्याच्यात. आता थोडीशी मोहरी टाकायची या आणि थोडीशी जिरे टाकायचे आणि कढीपत्ता. तर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आणि आता हे मिश्रण केलं त्याच्यात टाकून घ्यायचं हे सगळं. आता ह्याच्यात राहिले मीठ टाकायचं, एक चमचा मीठ टाकणार आहे मी, एक दीड चमचा टाकायचं. आणि आता तुम्हाला आपल्याला लगेच करायचं, ह्याला काही आंबू लावायचं नाही, पीठ काय नाही मला, त्याच्यामुळं उगं थोडासा एक चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा ह्याच्यात आता, कारण मी लगेच करणार आहे. आंबले पीठ काय सोडा टाकावं लागत नाही, म्हणजे आंबोलेलं पीठ नाही त्यामुळे सोडा टाकावं लागणार आहे. तर आता चला मी देते आता ह्याला बारीक केलं का तो खोबरं हे,
हां हे इथं बारीक करून झालेली आहे चटणी. चटणी का?
हम्म खोबरं चटणी त्याला आपण फोडणी देऊ.
हां चटणी.
आता हे दहा मिनिटं, एक दहा मिनिटं नाही पाच मिनिटं ठेवायचे असंच, ठेवून देते बाजूला. चटणीला फोडणी तयार करूया आपण.
दोन तेल वगळा
दोन वगैरे तेल वतून घेतलं या.
वगळाला हे टाकून द्यायचं कडकडा.
कडकडा दाखवून द्यायचं. तर ह्याच्यात टाकूया मोहरी. आता मोहरी तडतडली म्हणजे चांगली लागते, तडतडायला लागली या.
हम्म, डोळ्यात ओढ लागलं इकडं.
आणि मोहरी टाकायची आणि हे टाकून घ्यायचं त्याच्यात कढीपत्ता.
कढीपत्ता.
तर आपण हे ओतून घेऊया आता ह्याच्यात. तर टाकायची राहिली हळद थोडीशी, हळद पण टाकली. आता ही कडकडली चांगली, आपण यात फोडणी देऊया आता याला.
या या.
मस्त अशी कडकडीत फोडणी बसली बरं का आता चटणीला. आता ह्याच्यात एक चमचा मी मीठ टाकून घेतलंय पहिलंच. तर आता ही पण बाजूला ठेवून घेऊया आपण.
इथं आप्याचं भांडं धुवून घेतलंय.
ही चटणी
ओ दमा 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 पडला
पडलं असतं पडलं असतं.
पडला.
आता हे पण ठेवून घेऊया बाजूला. आता इथं आपल्याचं भांडं आपण धुवून घेतलंय व्यवस्थित चांगलं.
गॅस बंद आहे ना,
गॅस बंदच आहे की मग, गॅस कुठं चालू ठेवलाय मग. तर ह्याच्यावर कोथिंबीर पण टाकून घेतली मी आणि असे हलवून घ्यायचं चांगलं, गदा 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 गदा. तर ह्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेऊया आता.
तळून येते ते वर द्यावा.
थोडं थोडं तेल टाकून घेतलंय मी. तर याला पसरवायला पाहिजे कशाने तरी थोडं थोडं.
हात खाली गॅस जरा गरम झालं नाही
झालं असेल गरम.
बरोबर. थांबा, हात झालंय गरम, झालंय झालंय.
तर भांडं गरम झालंय बघा चांगलं, गॅस पण फरारा पळतोय. आता हे आपण <coughs> बारीक केलेलं आहे ते टाकून घेऊया त्यात आता.
मिक्सिंग चेंबर
हम्म मीठ आहे का बघू का,
ओके
मीठ कमी आहे की
टाका मग यात पटकी अर्धा चमचा, आधा चमचा ऐसे गिरने का, ऐसे हिलाने का,
तरी टाकून घेऊया याच्यात थोडं थोडं आता.
इसमें डालने का. तळा लागले, तळा लागले, तळा लागले.
तर ह्याच्यावर आपण ही काच पण ठेवून घेऊया. काच ठेवून तर ह्याला आता वापरण्यासाठी एक दोन पाच मिनिटं वापरायलाच लागणार जायला.
हा हा तडका भाजलाय, तडका तडका भाजलाय.
तर बघा एका बाजूने छान असं भाजलं ते बघा. आता एका अजून हे दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचं.
हा हा
आणि झटपट होते बरं का आपण ही. जर सकाळ सकाळ कोणाला गडबड असते, कामातनं वेळ भेटत नाही, त्यांनी संध्याकाळचं करून खायचं
हम्म.
चांगलं होतं आपण. हे कल्या पण बाजूने आपण पाच मिनिटं असं भाजून घेऊया आता. तर बघा ह्या ह्या पण बाजूने भाजून झालं या. आता आपण काढून घेतो याच्यात सगळं. आणि अशाच पद्धतीने मी सगळं आप्पे करून घेणार आहे. तर चला आपण दुसरं पण दाखवू.
तर पुढं कंटिन्यू बघत राहा.
हा तर झालं बघा आता लास्ट आणि बेस्ट राहिले शेवटला आता ही. तर आता ह्याने आले तर बघा, त्यांना आता जेवाय वाढते. आता आम्हाला पण जेवायचं नाही की, पण आज भाकरी कालवून केलं नाही तर काय माहिती ते कुणास ठाऊक. रात्री पण ती केलं. चला आता होय वा होय वा, अहो चला की जेवायला, वा उशीर झालाय का आता.
हो बरं, आलोच आता.
तुमचीच वाट बघायची, पण तुम्ही बसायला जाऊन गावात
आ, अरे बाबा बाबा.
आलं बसलं नाही की खायला आता
मग आता दुसरं काय करणार मी जेवण्याशिवाय? वा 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 वा.
जेवण्याशिवाय.
अरे ही राहिले रातची अंडी सगळी तळून ठेवली. काही काय लावलंय काय
काय अंडी दिसते ती काय तुम्हाला? आप केलं ते आप
कोणचा आप?
आप कुठला नव आप आप.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हा
<laughs>
आप्पाकडं अंड्याचा विषय आहे काय हे बा आप
आप आप्पाकडं अंड्याचा खायचा विषय हार्ड आहे असं काय आहे काय म्हणतोय?
नाही ना
अंड्या
आप्पाचा विषय हार्ड असा आहे काय?
अंडी काय इतकी चपटी होते ती काय मग?
मला वाटलं बेसनात तळली काय अशी अशी काढून बाहेर.
तर तुम्हाला दररोज बरी अंडी अंडी दिसायला लागली लगेचच.
हा, हा, हा. मला वाटलं रातची राहिलेली तळले काय सगळीच.
खावा आता,
काय झालं
खवान बघा आता.
खावा आणि सांगा मला कसं झालंय ती.
म्हणताय काय?
हा
हा असं आहे काय?
आज काय तर वेगळं करावं म्हणलं. डाळी ही
बरं बरं, डाळ्यांचं आहे काय?
हम्म तांदूळ दोन वाटे टाकले ते आणि दोन डाळी टाकली ते.
बरं, हे काय आहे मग?
आप चटणी
चटणी कशा चटणी आहे?
ना हिची खोबऱ्याची वल्ल्या वल्ल्या टाकले त्या चारच टाकले ते.
हिरवी मिरच्या ठेसा बिसा टाकलाय काय? चार मिरच्या टाकले त्या काक्या एवढ्यात.
हम्म
ठेसा जर असा ठणसून झाला बाबा कोल्हापुरी मिरची सारखा तर हिरवं गार आपल्या तर नाही रे बाबा सोनू.
नवऱ्याला तर नुसतं ओसा नका त्या मिरचीच भ्या वाटतं या.
हा हम्म.
चांगलं तर झालंय का? तोंड वाकडं करू नका.
पोट भरल्यावर सांगत असतो मी.
पोट भरल्यावर सांगताय.
हम्म. चांगलं झालेलं आहे, मस्तच बनवले आपण. असलं काय आपल्या खाण्यात लय नसतंय.
पौष्टिक असं पौष्टिक असं बनवलंय हो डाळींचं.
हा
आता म्हणलं हो दुसरं नकोच काय बनवायला तर.
हम्म. पौष्टिक बनवले, चांगलं बनवले, चविष्ट आहे खायचं.
हम्म
तसं जास्त विचारलं बी पुन्हा करायचं नाही ती, आपलं खाल्लेलंच बरं आहे. हम्म.
तर चला, आमच्या आप्याची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
वाटली मस्त वाटतंय एकदम.
आणि तुम्ही आम्हाला कुठनं कुठनं आमचे व्हिडिओ बघताय ती पण सांगा.
हम्म.
आणि सगळ्यांना thank you बरं का, आमचे व्हिडिओ एवढ्या लांब पण बघते ती या आणि आम्हाला एवढी साथ देते ती या.
अजून बघतो हा काय
तर सगळ्यांना मनापासून हा आणि साथ अशीच आम्हाला मिळा मिळावे.
आणि अजून असेच भरभराट राहो, असे साथ मिळावी.
तर चला आता आम्ही पण जेवण घेतो, तुम्ही पण जेवण घ्या.
हम्म.
आणि गडबडीच्या टायमिंगला आप्याची रेसिपी लगेचच होती या.
हम्म.
तर असं काय नाही की त्याला रात्री भिजाय घालायचं आणि हे करायचं. ज्याला कामाच्या गडबडीत आहे त्यांनी संध्याकाळी पण करून खाऊ शकताय. तर आम्ही तर केलंय, तुम्ही तर खाऊन बघा.
हम्म.
आणि <coughs> चला
जे जे जेने
हे नाश्त्याला पण खाऊ शकताय.
हा नाश्त्याला पण खा, आम्ही संध्याकाळीच केलंय.
हा हा
जे जे आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाकावे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां
गरी काय साथ द्या, साथ गरीबाला.
हम्म.
हां सध्या सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
हा तर चला
तर बाय.
चला.
बाय.
Bye bye.